माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करांडेवाडी तालुका सांगोला येथे मुलाने वडिलांवर कुऱ्हाडीने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी वडील गणपती भोजलिंग गवळे, वय वर्ष 52, यांनी मुलाविरोधात सांगोला पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. गणपती भोजलिंग गळवे, राहणार कारंडेवाडी, तालुका सांगोला यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास गणपती गळवे पत्नीशी मोठा मुलगा नवनाथ चुकीच्या मार्गाबद्दल लागल्याबद्दल चर्चा करत होते. यावेळी फिर्यादीचा मुलगा नवनाथने हातात कुऱ्हाड घेऊन घरासमोर येत वडिलांची माझी बदनामी का करतो असे म्हणत शिवीगाळ व दमदाटी केली. त्यानंतर कुऱ्हाडीच्या दांड्याने वडिलांच्या पाठीवर, हातावर व मांडीवर मारहाण केली. पुन्हा बदनामी केल्यास जीवे मारण्याची धमकी मुलांनी दिली. त्यांच्या आरडाओरडानंतर लहान भाऊ भाऊजी बुळवे यांनी घटनास्थळी धाव घेत नवनाथला रोखले. या हल्ल्यात जखमी झाल्याने गणपती गळवे यांना सांगोला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले. पोलीस ठाण्यामध्ये मुलाविरुद्ध वडिलांनी तक्रार नोंदवली आहे व त्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.